आणि राजकीय वर्तुळातून बातमी शंभर दिवसांचा आराखडा पूर्ण करण्यात ऊर्जा विभाग अव्वल नंबरवर आहे त्याचबरोबर मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते ऊर्जा विभागाचं रिपोर्ट कार्डित प्रकाशित, प्रकाशित करण्यात आलेलं आहे ऊर्जा विभागाचे स्वतंत्र संचालक विश्वास पाठक यांनी पुढाकार घेतला आहे पुढच्या पंचवीस वर्षांचा ऊर्जा विभागाचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे शंभर दिवसांचा टास्क सर्वात आधी पूर्ण करण्यात ऊर्जा विभागानं बाजी मारली सौर ऊर्जेच्या माध्यमातून लवकरच शेतकऱ्यांना दिवसा मोफत वीज मिळणार असल्याची माहिती मिळते मागेल त्या सौर पंप देण्याच्या प्रकल्पाला आता गती विजेचे दर कमी करण्यावरही ऊर्जा विभागानं भर दिलाय दरम्यान संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर मनोज शंभर दिवसांचा आराखडा पूर्ण करण्यात ऊर्जा विभाग अव्वल नंबरवर आहे या संदर्भात अधिकची माहिती नक्कीच आपण बघितलं नवीन सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व विभागाकडून शंभर दिवसाचा आढावा हा घेतलेला होता मागितला होता आणि त्यामध्ये आपण बघितलं शंभर दिवसांच्या आराखड्यामध्ये पूर्ण करण्यात ऊर्जा विभाग हा अव्वल ठरलेला आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऊर्जा विभागाचं रिपोर्ट कार्ड हे प्रकाशित करण्यात आलेलं आहे आणि यावेळी आपण भेटतो मुख्यमंत्री तसेच सर्व uh, राज्यामध्ये देखील म्हणजे विश्वास पाठक हे देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि आपण म्हणजे ऊर्जा विभागाचे स्वतंत्र संचालक विश्वास पाटील यांना पुढाकार घेऊन यांनी हा शंभर दिवसाचा आढाकार म्हणजे विभागाचा संपूर्ण आराखडा पूर्ण केलेला आहे पुढील कसा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या ऊर्जा सुरुवात ही बाजी मारली आहे सौर ऊर्जेच्या माध्यमातून लवकर शेतकऱ्यांना दिवसा मोफत वीज मिळणार आहे तसंच मागील त्याला सौर पंप देण्याचा प्रकल्पाला गती देण्यात येणार आहे आणि आपण विजेचा दर कमी करण्यावर ऊर्जा विभागाचा भर असणार दिलेल्या माहितीसाठी